रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आपल्याला या आठवड्यामध्ये एक प्रोजेक्टचं काम कंप्लीट करून द्यायचं होतं. त्यासाठी जे काही साहित्य पाहिजे होतं ते घेण्यासाठी मी आलो city मध्ये. सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी प्रोजेक्टसाठी जे काही साहित्य पाहिजे होतं ते घेतलं. आता पोटाला जाम भूक लागली होती, मग काय मस्तपैकी दाबेली खाल्ली. दाबेली खाल्ल्यानंतर जेव्हा मी पुढे चाललो तेव्हा मला दिसली कैरी. मग कैरीच्या दोन तीन खापा घेतल्या, कैरी खाल्ली आणि शनिवार वाड्याच्या जवळपासनं मी निघालो सारसबागकडे जा. त्यानंतर मला दिसला उसाचा ज्यूस.
गन्ने का जूस बड़ा गिलास बीस रुपए का इधर.
उसाचा ज्यूस घेतला आणि मी निघालो सारसबागकडे जायला. आता सारसबाग ही सिंगल लोकांना जाण्यासारखी गोष्ट नाही, पण काय करणार आता, आपला एकटा जीव आणि सदाशिव. पुढे आल्यानंतर मी हे छोट्या छोट्या गाड्या बघितल्या, खूप बसण्याची इच्छा झाली, पण नंतर समजलं अरे आता आपण मोठं झालोय. मग इकडे आलो तर इकडे सगळीकडे फक्त कमळाची झाडे. वाटलं होतं तीन चार झाडे घेऊन जावं, पण सिक्युरिटी असल्यामुळे इथून काही झाडं नेता आले नाही. पुढे येऊन बघितलं तर काय, इथे कासव सुद्धा जोडीने फिरताय आणि सारसबागेत मी एकटा फिरतोय. असो, आता फिरून झाल्यानंतर खूप थकलो होतो, म्हटलं आता थोडासा आराम करावा. मग बागेत गेलो, एका ठिकाणी पडलो आणि मस्तपैकी पडून आकाशाकडे बघत होतो. मस्त ते उडणारे पक्षी, मन एकदम प्रसन्न वाटत होतं. आता इथे ना काहीतरी कार्यक्रम चालला होता, म्हटलं चला तो कार्यक्रम बघावा. थोडासा व्हिडिओ काढला आणि मग मी गेलो एका चायनीज सेंटरमध्ये. आता चायनीज सेंटरमध्ये मी साऊथ इंडियन डिश मागवली. ती खाल्ल्यानंतर म्हटलं चायनीजला राग नको म्हणून नूडल्स मागितले. आता या नूडल्समध्ये कोबी आणि शिमला मिरची एवढी होती ना, ती जर साईडला काढली असती ना माझी रात्रीची भाजी झाली असती. आता तिखट खाल्ल्यानंतर वाटलं थोडीशी आईस्क्रीम खावा, मग आईस्क्रीम खाली आणि मी निघालो माझ्या रूमकडे जायला. रस्त्यावरची ट्रॅफिक बघता बघता फायनली मी माझ्या रूमवरती पोहोचलो. रूमवर आल्यानंतर फ्रेश झालो आणि देवपूजा केली. आज सुट्टी असल्यामुळे वाटलं होतं काहीतरी स्वतःच्या हाताने बनवून खावं, कारण रोज रोज मेसचं खाऊन कंटाळा येतो. मग येताना मी हरभऱ्याची भाजी आणली होती. हरभऱ्याची भाजी मस्तपैकी निवडून घेतली. मग काय यूट्यूबवरती रेसिपी बघितली आणि रेसिपीप्रमाणे भाजी बनवली. एक नंबर भाजी झाली होती बरं का. आता हरभऱ्याच्या भाजीबरोबरच मी काही हरभरे पण आणले होते, ते हरभरे तोडून घेतले आणि एका वाटीमध्ये ठेवून दिले. त्यानंतर मी जेवण केलं आणि फायनली मी बसलो Project कंप्लीट करण्यासाठी. आता हा Project मला आठ दिवसामध्ये कंप्लीट करून द्यायचा होता आणि त्यासाठी काही साहित्य कमी होतं, तेच आज मी मार्केटमधून घेऊन आलो. आता हा Project आहे स्मोक अँड फ्लेम डिटेक्टर, म्हणजे इन केस घरामध्ये गॅस लिकेज असला किंवा घराला कुठेही आग लागली तर इमिडिएट अलार्म वाजेल आणि त्याचप्रमाणे युजरच्या मोबाईल नंबरवरती एक मेसेज जाईल. आज प्रोजेक्टचं थोडंच काम केलं होतं, कारण मी पूर्णपणे थकलेलो होतो. मग काय थोडा वेळ वेब सिरीज बघितली. आता वेब सिरीज बघता बघता केव्हा साडेतीन वाजले समजलंच नाही. मग लगेच टी व्ही बंद केला आणि झोपायला.